नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या आधीच महाराष्ट्रातील लाखो बहिणींना मिळाली आहे आनंदाची बातमी. होय, डिसेंबर महिन्याचा हप्ता अखेर खात्यात जमा होऊ लागला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या महिलांना पैसे मिळाले, तीन हजार रुपये का नाही मिळाले, अजून पैसे आले नसतील तर काय करायचे आणि सरकारने दिलेली मकर संक्रांतीची ओवाळणी. आनंदाची बातमी, तेरा जानेवारीपासून पात्र महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपयाचा हप्ता जमा होऊ लागला आहे. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत आणि ज्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण आहे त्यांना मोबाईलवर एस एम एस येऊ लागले आहेत. तीन हजार रुपये का मिळाले नाही? अनेक ठिकाणी चर्चा होती की डिसेंबर प्लस जानेवारी मिळून तीन हजार रुपये मिळतील, पण निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे की अग्रिम पैसे देण्यास मनाई आहे. म्हणून सध्या फक्त डिसेंबरचा थकीत हप्ता पंधराशे रुपयेच जमा होत आहेत. फेक न्यूजपासून सावध राहा. काही ठिकाणी चुकीची माहिती पसरवली जात आहे की दोन महिन्याचे पैसे एकत्र मिळतील, पण प्रत्यक्षात सध्या फक्त पंधराशे रुपयेच मिळत आहेत. जानेवारीचा हप्ता त्यांच्या ठराविक तारखेला मिळण्याची शक्यता आहे. हप्ता अजून मिळाला नाही, काळजी करू नका. पुढील दोन ते तीन दिवसात सर्व पात्र बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. पण हे नक्की तपासा, आधार सीडिंग पूर्ण आहे का, डी बी टी सुविधा सुरू आहे का, खाते ॲक्टिव्ह आहे का? मकर संक्रांतीची ओवाळणी. सणासुदीच्या काळात महिलांना आर्थिक आधार देत सरकारने आपला शब्द पाळला आहे. ग्रामीण आणि शहरी भागात या हप्त्यामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. थोडक्यात निष्कर्ष, सध्या फक्त डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपयेच मिळत आहेत. उर्वरित हप्त्याबाबत शासन लवकरच अधिकृत घोषणा करेल. तर मंडळी, ही होती संपूर्ण माहिती. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ पहा.